आणि भगिनी, मला अशी एवढी अपेक्षा नव्हती की आतापर्यंत जे सत्कार पाहिले तर त्या सत्काराला त्यांच्या शाळेतले आणि मुख्याध्यापक एवढेच हजर राहत होते, परंतु तुमच्या सर्व इथे उपस्थित आले आणि तुमचं माझ्यावरचं जर प्रेम आहे तर ते प्रेम तुम्ही व्यक्त केलं, म्हणून सर्वप्रथम मी सर्व शिक्षकांचे आभार मानते. आणि आपली 93 पासूनची जी सेवा सुरू झालेली आहे तर त्यातले नासिर पटेल, मुख्तार शहा, तस्लीम पटेल, कायल सर, सलीम सर, हे आमचे मुजीब सर, तर हे मी सुरुवातीला लागलेले तेव्हापासूनचे शिक्षक आहेत. तर बरेचसे शिक्षक सेवानिवृत्त झाले. तर जेव्हा खेळ व्हायचे तर तेव्हा उर्दू आणि मराठीचे खेळ एकत्र व्हायचे आणि एकत्र होत असताना आपल्या शहरातच नाही तर प्रत्येक नगर परिषदमध्ये होते. परंतु मी जेव्हा व्यवहार करत असताना असं हे बा उर्दूचे शिक्षक आहेत, हे मराठीचे शिक्षक आहेत किंवा हे लहान शाळेचे शिक्षक आहे, हे मोठ्या शाळेचे शिक्षक आहे, असा कधीही भेदभाव पाडलेला नाही. असलम सरांना आपली मूर्तिजापूरची गोष्ट आठवते. आणि प्रत्येक वेळेस तर प्रत्येक शिक्षकाला समजा सूचना केली, मी लहान वयाने असली मोठे शिक्षक होते माझ्यासोबत, सादिक सर होते, इफ्तेकार सर होते, तर ते सर सुद्धा म्हणत की ठीक आहे मॅडम, तुम जैसा बोलेंगे वैसा. तर आमचं जे बाळापूरला, पातूरला, मूर्तिजापूरला, तेल्हाऱ्याला जेव्हा जेव्हा सगळे स्तरावर आपल्या जिल्हा स्तरावरचे जे क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रम झाले तर त्या सर्व याच्यात आपल्या नगर परिषदनं पहिला नंबर आणलेला आहे. मी नवीन शिक्षकांना सांगू इच्छिते की ते काही शिक्षक नसतील तेव्हा आमच्यासोबत, तर प्रत्येक वेळेस आम्ही जिल्ह्यावरही खेळायला गेलो, कार्यक्रमाला गेलो, तरी पण पहिला नंबर पटकावल्याशिवाय आम्ही राहत नव्हते. म्हणून आपल्या नगर परिषदला तेव्हापासून तर खूप मोठी नगर परिषद म्हणून अशी ख्याती आहे. तसंच संघटनेचं पद कोणी घेत नाही म्हणून मी पद घ्यायची, मला काही म्हणजे असं नाही. जेव्हा पतसंस्थेत पहिले निवडणुका व्हायच्या, दोन गट राहायचे, त्या दोन गटमध्ये मिक्स राहायचे, परंतु जेव्हा मी संचालिका म्हणून नगरपालिकेच्या पतसंस्थेत राहिले त्या वर्षीपासून मला वाटते जवळजवळ निवडणुका बंदच झालेल्या आहेत. म्हणजे सर्व शिक्षकांना म्हणजे माझ्याबद्दल आपुलकी होती की ठीक आहे बा मॅडम आहे काय तर जाऊ द्या जाऊ द्या म्हणून, तर तो जो खर्च आहे आर्थिक खर्च तो सुद्धा वाचला आणि आपल्यातलं जे उर्दू मराठीचं प्रेम आहे तर ते प्रेम सुद्धा वृद्धिंगत झालं. तर म्हणून सर्व शिक्षकांचे आभार मानते. एखाद्या वेळेस माझ्याच्यानं काही कमी जास्त बोलल्याही गेलं असेल कुठे कार्यक्रमात किंवा याच्यात, तर मी सर्वांचे हात जोडून माफी मागते की त्यांनी त्यांचं मोठ्या मनाने माझं जे चुकलेलं आहे तर त्याला माफ करावं. आणि यानंतर माझं जे मनोगत आहे तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर मी टाकणारच आहे. तर आपले शिक्षण विभागातील प्रशासन अधिकारी तसेच माझ्या भगिनी कापसे मॅडम, दामोदर मॅडम, आणि जिचकार मॅडम यांनी हा जो कार्यक्रम आयोजित केला, तर त्यांचे सुद्धा मी खूप खूप आभार मानते आणि धन्यवाद देते. तुम्ही सर्वांनी मला ज्या शुभेच्छा दिल्या, त्या शुभेच्छा मी खूप फार आनंदाने स्वीकारत आहे आणि माझी सेवापूर्तीचा कार्यक्रम सर्वांनी घेतला, तुम्ही उपस्थित झाले, त्याबद्दल मला खूप आनंद झालेला आहे. आणि यापुढेही मी रस्त्याने कुठेही समजा गावात परगावात मिळाली, "नमस्कार मॅडम, नमस्कार मॅडम" एवढा दोन शब्द जरी तुम्ही मला बोलले, तर आजचा सत्कार खरोखर मला पावन झाला, मला खरोखर मिळाला असे सांगते आणि माझं जे सेवापूर्तीचं जे मनोगत आहे ते व्यक्त करते आणि इथे मी थांबते.